डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. 25 वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. 10 वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क 7387760041 आणि 9272632793. पलूस तालुक्यात राष्ट्रवादीची घोडदौड, प्रदीप कदम यांच्या नेतृत्वाखालील विविध गावातील मान्यवरांचा पक्षात जाहीर प्रवेश. पलूस तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा जनाधार वेगाने विस्तारित असून प्रदीप कदम यांच्या कार्यकुशल नेतृत्वावर विश्वास ठेवत विविध गावातील सक्रिय कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेशाचा धडाका लावला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या जनसंपर्क कार्यालयात नुकताच हा प्रवेश सोहळा उत्साहात पार पडला असून यामुळे तालुक्यातील राजकीय समीकरणे अधिक भक्कम होताना दिसत आहेत. तालुक्यातील युवा पिढीचा कल सध्या मोठ्या प्रमाणावर राष्ट्रवादी काँग्रेसकडे झुकत असून सामाजिक कार्यात सक्रिय असणाऱ्या चेहऱ्यांनी पक्षात येण्यास पसंती दिली आहे. यामध्ये सूर्यगाव येथील प्रभावी युवा नेतृत्व आणि सामाजिक कार्याची विशेष आवड असणारे डॉक्टर रविराज पाटील यांनी आपल्या समर्थकांसह पक्षप्रवेश केला. तसेच अंकलखोप गावातील विविध सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय सहभागी राहणारे खंबीर कार्यकर्ते कुलदीप वारे यांनीही प्रदीप कदम यांच्या नेतृत्वाखालील काम करण्याचा निर्णय घेतला आहे. सावंतपूर गावातील विधायक कामांमध्ये सतत कार्यरत असणारे आणि महात्मा गांधी तंटामुक्त समितीचे सदस्य हरीश वडार यांनीही राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ हातावर बांधले. या सर्व मान्यवर मंडळींचे प्रदीप कदम यांनी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालयात जंगी स्वागत केलं. प्रदीप कदम यांच्या सर्वसमावेशक कार्यामुळे आणि युवकांना मिळणाऱ्या पाठिंब्यामुळेच तालुक्यात पक्षाची ताकद वाढत असल्याचे यावेळी अधोरेखित झालं. या पक्षप्रवेशामुळे सूर्यगाव, अंकलखोप आणि सावंतपूर परिसरात राष्ट्रवादी काँग्रेसची बांधणी अधिक मजबूत झाली असून येणाऱ्या काळात पक्षाचा विस्तार आणखीन वाढणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.